सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे. काल संध्याकाळी जी प्रेस नोट जारी झालेली होती त्याच्या अगोदर जे की विधानसभाचा इलेक्शनच्या तोंडावरती जे काही इलेक्शन जे पुढे गेलेलं आहे एक महिना, त्याचे जे डिसएडव्हान्टेज आहे ते भरतीवरती कशा पद्धतीने होणार, दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीवरती कशा पद्धतीने होणार आणि नवीन पोलीस भरतीवरती त्याचा काय परिणाम होणार हे मी आठ दिवसापूर्वी सांगितलं होतं आणि काल त्याचंच प्रेस नोट आलेली आहे. आणि पंधरा दिवस जे पंधरा सप्टेंबरचा त्यांचा टेंटेटिव्ह आकडा जो होता गृह विभागाचा की पंधरा सप्टेंबरला मुलांना जॉईनिंग द्यायची आहे, सो अशा पद्धतीनं ती तारीख मी अगोदर सांगितलं होतं की एक दहा ते पंधरा दिवस पुढे जाणार. आणि कालच्या प्रेस नोटमध्ये तुम्ही बघितलं असाल तर प्रेस नोटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सप्टेंबरच्या अखेर म्हणजे सप्टेंबर एंडपर्यंत तुम्हाला हे जॉईनिंग देणार आहेत. म्हणजेच एक दहा ते पंधरा दिवस पोलीस भरतीचं जे जॉईनिंग असेल ते पुढे गेलेलं आहे, जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं होतं तसंच त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी झाल्या. पण आताची गोष्ट खूप महत्वाची आहे, पण त्याच्या अगोदर महत्वाचा विषय, जर ते प्रेस नोट तुम्हाला बघायचे असेल पूर्ण विश्लेषण, अतिशय महत्वाचं विश्लेषण आहे ते या व्हिडिओच्या शेवटी येईल, ते सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर शेवटी ऑटोमॅटिकली येऊन जाईल, तुम्हाला ते विश्लेषण एक आयकॉनवरती टच करून बघायचं आहे. आता खूप महत्वाचा विषय आहे की मी कालची प्रेस नोट जारी झालेली होती त्यानंतर मी तुम्हाला लगेच विश्लेषण केलं आज सकाळी, तुम्ही व्हिडिओ ते बघितलंच असाल. आणि एका न्यूजपेपरनं एक वेगळ्याच पद्धतीनं ती बातमी फिरवलेली आहे, ती कशा पद्धतीने फिरवलेली आहे, मग मुलांचं संभ्रम अवस्था काय झाले, मग ह्याला कारणीभूत कोण आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण आता बघणार आहोत. कालची प्रेस नोट काय होती आणि आज एक हे आले पेपरमध्ये न्यूज आले, सर्वच्या सर्व जे काही वृत्तपत्र आहेत त्यांना सुद्धा मी विनंती करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून याच्यावरती पूर्ण अभ्यास करा आणि मगच तुम्ही काय असतील ते गोष्टी त्या मीडिया थ्रू असतील किंवा पेपर न्यूज पेपर थ्रू असेल ते तुम्ही पब्लिश करा. अदरवाईज तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही करू नका, कारण की त्या प्रेस नोटचं मिनिंग वेगळं आहे आणि तुम्ही त्याचं भरतीत रूपांतर केलाय, नवीन भरतीत रूपांतर केलाय, म्हणजे तुम्हाला तो मुद्दा कळाला कळालेलाच नाहीये. त्यामुळे तुम्ही ही बातमी चुकीच्या पद्धतीने दिलेला आहात, त्यामुळे मुलांमध्ये संभ्रमावस्था झालेला लक्षात ठेवायचं. अगोदर खूप महत्वाचा विषय म्हणजे त्यांनी माहिती काय दिली आहे हे आपण वाचणार आहोत आणि त्याचं विश्लेषण आपण शेवटी करणार आहोत आणि काय चुकलंय त्यांचं हे पण सांगणार आहे. पूर्ण बातमी चुकीची आहे, पूर्णच्या पूर्ण बातमी चुकीची आहे, शेवट पण बघायचं आहे, दोन्ही पण तुम्हाला समजावून सांगणार आहे. बघा यांनी काय दिले, राज्यातील पोलीस भरतीची एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे रिक्त म्हणून सांगितलेले आहे. विचार करा, राज्यातील पोलीस भरतीची एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे रिक्त आहेत का, तर नाही आहे. तर ही पोलीस भरती बावीस दोन हजार बावीस तेवीसची आहे जी आता सुरू आहे, ती रिक्त नाही आहे, भरती करायला सुरू आहे, रिक्त पदे भरायला सुरू आहे, रिक्त पदे नाही आहेत. विषय चुकला इथेच, पहिला हेडलाईन मध्ये चुकलेला त्यांचं. राज्यातील पोलीस भरतीचे एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे रिक्त आहेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, पण रिक्त नाही, ती पोलीस भरती आता सुरू आहे, त्यातली अकरा हजार समथिंग पदे ही भरून झालेली आहेत, त्यांना नियुक्ती आदेश पण थोड्या दिवसामध्ये देतील. हे प्रेस नोट मधले ऍज it is उचलले आणि उगाच काहीतरी ती घुमवलंय आणि ते चुकीच्या पद्धतीने मुलांपर्यंत पसरवले, या गोष्टीचा आपण निषेध करतोय. त्यामुळं प्रत्येक वृत्तपत्रासाठी आपण विनंती करतोय की तुम्ही पहिला अभ्यास करा, पोलीस भरतीसाठी असेल किंवा कुठल्या पण घटकासाठी असेल, आणि मगच तुम्ही बातमी दिलात तर बरं होईल असं मला वाटतं.
सो दुसरी जी लाईन आहे महत्वाची हेडलाईन, पोलिसांची अकरा हजार नऊशे छप्पन पदे भरणार. अरे बाबा, भरणार नाही आहे, आतापर्यंत पूर्ण झालेत. या सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांपैकी मुंबई आणि पुणे सोडून जवळजवळ अकरा हजार नऊशे छप्पन पदे ही जी काही फिजिकल आहे, लेखी आहे वगैरे ती सगळी प्रोसेस पूर्ण झालेली आहे, नियुक्ती फक्त बाकी आहे. आणि तुम्ही काय सांगितलंय की पोलिसांची अकरा हजार नऊशे पदे भरणार. अरे भरणार कुठं? नाही, पोरांमध्ये काय झालंय की अकरा हजार नऊशे पदांची अकरा हजार नऊशे छप्पन पदांची नवीन पदे भरणार असं त्यांना वाटायला लागले. पण इथं चुकीचं तुम्ही बातमी दिली, बातमी चुकीची दिली, त्यामुळे सगळ्याच गोष्टी चुकल्या. दोन्ही पण दोन्ही ज्या हेडलाईन आहेत त्या दोन्ही पण हेडलाईन अशा पद्धतीने चुकलेल्या आहेत की पोलिसांची अकरा हजार नऊशे छप्पन पदे भरणार, तर असं नाहीये. तर हे अकरा हजार नऊशे छप्पन पदे हे सतरा हजार चारशे जवळजवळ एकाहत्तर पदांपैकी ही अकरा हजार नऊशे छप्पन पदांची पोलीस भरती आता पूर्ण झालेली आहे. सीपी मुंबई वगळता आणि पुण्यातले काही घटक वगळता बाकी पोलीस भरती ही पूर्ण झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो तुम्ही ज्या गोष्टी दिल्या त्या अत्यंत चुकीच्या होत्या. आता बघूयात, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पोलिसांची रिक्त पदे होती, त्यामुळे ही रिक्त पदे भरण्याकरता भरती प्रक्रिया घेण्यात आली. त्यात सतरा हजार चारशे एकाहत्तर रिक्त पदांसाठी अकरा हजार नऊशे छप्पन पदांची निवड प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. बघा, खाली जे पॅसेज दिला आहे तो ॲज it is दिलेला आहे जो प्रेस नोटमध्ये आहे. इथून पुढे सगळी जी इन्फॉर्मेशन आहे ती प्रेस नोटमधली उचललेली आहे, पण त्यांना हेडलाईनच देता येत नाही, त्यांना हेडलाईनच व्यवस्थित देता आली नाही आणि मुलांना वाटलं की अकरा हजार नऊशे छप्पन पदे आता नवीन पडणार आहेत. असा विषय नाही आहे. आधीच विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम अवस्था आहे की गृहमंत्री म्हणतोय की नऊ हजार पदे, गृह जे विभाग आहे त्याच्यातले एक वरिष्ठ अधिकारी म्हणतोय सात हजार समथिंग पद आहे. तर मग परवा एक लोकमत का लोकसत्ताची बातमी आली होती, त्याच्यामध्ये सुद्धा किती बारा हजार नऊ हजार असं सगळं चालू होतं. आणि मध्येच अचानक विधानसभेच्या अगोदर जे काही बैठक झालेली होती त्याच्यामध्ये सांगितले की जवळपास पंधरा हजार पदे भरणार. म्हणजे एवढी संभ्रमावस्था झाली नवीन पोलीस भरतीमध्ये, पाहायला नको, पाहायला नको, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही जी दोन लाईन दिल्या त्या लाईन चुकी दिल्या. आणि दुसरी म्हणजे पूर्ण पॅसेज दिलाय खालचा, मी का वाचून दाखवत नाही. काल प्रेसनोट जी प्रेसनोट होती कालची ती सर्वच्या सर्व विश्लेषण पूर्ण एक बारा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सगळे सगळे विश्लेषण तुमच्यापर्यंत पूर्ण दिलेलं आहे, तेच याच्यामध्ये दिलेलं आहे. म्हणजे प्रेसनोट तुम्ही I I C उचलला, नो प्रॉब्लेम, द्यायला काय प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही जे वरची दोन हेडलाईन दिलाय त्याच्यामुळे मुलांमध्ये संभ्रमावस्था झालेली आहे. हे राज्यातील पोलीस भरतीची एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे रिक्त आहेत, हे चुकीचं आहे. एवढी पदे रिक्त नाहीत, ह्याच्या बाब तीन तीन पट ते चार पट पदे रिक्त आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला जर ती योग्य माहिती पाहिजे असेल तर तुम्ही उत्तरपत्रक आहात तर तुम्ही जाऊन इन्फॉर्मेशन घेऊ शकताय आणि तिथून घेऊन तुम्ही योग्य ती बातमी देऊ शकताय. त्यामुळे सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे रिक्त नाही आहेत, त्याच्या चार पट पदे रिक्त आहेत, आता चार ते पाच पट असतील. आणि पोलिसांची अकरा हजार नऊशे छप्पन पदे भरणार असा विषय नाही आहे. आता भरती चालू आहे, त्यातली अकरा हजार नऊशे एक छप्पन पदे ही भरली गेलेली आहेत यशस्वीपणे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. उर्वरित जे घटक आहेत त्या पेंडिंग आहेत आणि बाकी सगळ्या गोष्टी यांनी दिलेल्या आहेत, ते म्हणजे ॲज it is प्रश्न उचलून याच्यामध्ये टाकलेले आहे, दुसरं काही करायला नाही आहे. मूलभूत प्रशिक्षणाकरता पाठवण्यात येणार जे काही काल मी तुम्हाला सांगितलं होतं की पूर्ण कास्ट वाईज किती मुलं घेतलेली आहेत, आतापर्यंत किती मुलांचं पूर्ण झालेलं आहे ते सुद्धा प्रेस नोटमध्ये दिलेलं आहे, जे की अकरा हजार नऊशे छप्पन पदांपैकी जवळजवळ ओपनमधली दोन हजार आठशे नव्वद, ई डब्ल्यू एसमध्ये अकराशे बत्तीस पदे, एस सी बी सीमध्ये एक हजार सत्त्याण्णव पदे, इतर ओबी ओबीसीमध्ये दोन हजार पाचशे बेचाळीस पदे, विमा प्रमध्ये दोनशे त्र्याण्णव, भजडमध्ये दोनशे पंचेचाळीस, भ ज क मध्ये चारशे पंचेचाळीस, भ ज ब मध्ये तीनशे चौतीस, विजा अ मध्ये तीनशे चव्वेचाळीस, अज मध्ये एक हजार अठ्ठ्याण्णव, आजामध्ये पंधराशे एकोणचाळीस याप्रमाणे समावेश आहे. या सर्व निवडपत्र उमेदवारांना सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर मूलभूत प्रशिक्षणाकरता पाठवण्यात येणार आहे, असं त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. जी प्रेसनोट होती तीच प्रेसनोट खाली दिलेल्या एक सुद्धा वाक्य, एक सुद्धा अक्षर हे तो स्वतःचा नाही आहे, ॲज it is उचलून त्यांनी टाकलेलं आहे. फक्त जे काही हेडलाईन टाकले त्या विद्यार्थ्यांना पण मी मार्गदर्शन करतोय की ज्यांना यावेळी वर्दी भेटली नाही, ज्यांना एक दोन मार्कांनी वेटिंगला राहिले किंवा बाहेर पडले, अशा सर्व विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना आपण पाठबळ देत असतो, आपण आत्मविश्वास देत असतो. पण ज्यावेळी अशा ज्यावेळी हे येतील, कात्रण येतील किंवा बातम्या येतील, त्यातलं खरं खोटं तुमच्यापर्यंत सांगणं आपलं काम आहे. आणि मी ते सांगायचा प्रयत्न केलेला होता की जे की या वृत्तपत्राने जी बातमी दिली त्याच्यामध्ये त्यांचं नाव पण नाही, कुठलं नाव आहे वगैरे, पण त्यांनी हेडलाईन म्हणजे त्यांना पूर्ण तो जो प्रश्न आहे त्याचा अर्थच कळाला नाहीये, त्यामुळे त्यांनी चुकीची बातमी दिली की सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे रिक्त असून अकरा हजार नऊशे छप्पन पदे भरली जाणार, असं हे वाक्य चुकलेलं आहे. त्यामुळे मुलांनी काय केलंय, मेन मेन वाचले, वरचं फक्त दोन लाईन, खाली काय दिलंय त्यांना माहित नाही, प्रश्नोट कधी आली माहित नाही, प्रश्नोटमध्ये काय दिलेलं आहे हे सुद्धा त्यांना माहित नाही. त्यामुळे त्यांची डायरेक्टली मला प्रायव्हेट मेसेज करल्यात, सर भरती आली, भरती आली, अकरा हजार नऊशे छप्पन पदे भरणार नाही आहे. ते चुकीचा गैरसमज आहे. जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे लक्षात ठेवायचं, जे बरोबर आहे ते आतापर्यंत तुमच्यापर्यंत दिलेलं आहे, पण जे चुकीचं आहे ते पण तुमच्यापर्यंत मांडत आलेलं आहे लक्षात ठेवायचं. जसं की तुला बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये सात प्रकरणं बोगस आहेत, ती सुद्धा सातीच्या साती प्रकरण तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं चॅनलला लक्षात ठेवायचं. त्यामुळे जे चुकीचं आहे ते पण पाठवलेलं आहे, जे बरोबर आहे ते पण पाठवलं आहे, जे पुढे होणार आहे ते पण आधी सांगतोय. अशा पद्धतीने आपला चॅनल चाललेला आहे. त्यामुळं ज्या गोष्टी खऱ्या असतील त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपल्या चॅनलनं केलेलं आहे. त्यामुळे ही बातमी माझ्या मते ही चुकीची बातमी आहे टोटली, कारण प्रेसनोट खाली ॲज it is दिलेलं आहे. प्रेसनोट ह्यासाठी आहे की जॉईनिंग डेटसाठी आणि आतापर्यंत किती पूर्ण झाले आणि अजून कोणते घटक राहिले ह्याचं विश्लेषण त्या प्रेसनोटमध्ये दिलेलं आहे, जे की मी आज सकाळच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे, जे की या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्यानंतर ते आयकॉनवरती टच करून तुम्ही बघणार आहात. पण जे काही चुकलेलं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. टोटली बातमी बरोबर आहे, खालची प्रेसनोट आहे, पण वरची जी बातमी दिली, दोन हेडलाईन जे दिल्यात त्या दोन्हीच्या दोन्ही हेडलाईन चुकल्यामुळं मुलांमध्ये परत भीतीचं वातावरण तयार झालं की अकरा हजार नऊशे छप्पन पदे भरणार. येस, हे विषय टोटली वेगळा आहे, ती बातमी पूर्णपणे चुकलेली आहे याची नोंद घ्यायची आहे. जर कोणी दिलेले आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर त्यांना जाग येईल की बाबा होय की बरोबर आहे. कारण की दिनांक जेव्हापासून चालू झाले भरती ते एकतीस ऑगस्ट पर्यंत सगळे जी आर लिखित स्वरूपात विश्लेषण पॉईंट काढून मुद्दे सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोच केलेला चॅनल लक्षात ठेवा.
पोलीस भरती जेव्हापासून निघले तेव्हापासून आतापर्यंत जेवढे काही जी आर आले ते सगळेच्या सगळे नोट डाऊन करून जवळजवळ दोनशे पानं आतापर्यंत भरलेले आहेत माझी स्वतःची, आणि मगच तुमच्यापर्यंत हे विश्लेषण असतं. त्यामुळं साधं सुद्धा समजू नका, जे काय असेल त्याचे दोन पावलं आपण पुढे असणारे विद्यार्थ्यांच्या, आणि मगच आपण विश्लेषण करू शकतो. तरच त्याला कोच म्हणतात, तर त्याला इन्स्ट्रक्टर म्हणतात. अशा पद्धतीने सगळ्या प्रोसेस आहे. हे गेले पंधरा ते सोळा वर्ष मी ॲज it is करत आलेलो आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. जर विश्लेषण आवडलं असेल, योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर हक्काने एक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ जे कोणी घाबरले, ज्यांना कळाला नाही विषय, त्यांच्यापर्यंत शेअर करायला विसरू नका. या व्हिडिओला लाईक पण करा. दुसरी गोष्ट, हे परिपत्रक किंवा हे जे फोटो आहे चुकीचा, हा मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करा. दोन नंबरला टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्या लिंकवरती टच करून तुम्ही काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, लिंकला टच करून तुम्ही आतमध्ये जायचं आणि जॉईन बटन दाबायचं आणि मग चॅनल जॉईन होईल. तुम्हाला सगळ्या गोष्टी तिथं अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिल्या जातील आणि आपण ते करत आहोत. सो आपण सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.